हॅलो, मी Aruna Deshpande. तर ही एक सुंदर गोष्ट आहे. त्याचं नाव आहे कामातील प्रामाणिकपणाचे मोल मोठे असते. तर त्या श्रीमंत व्यक्तीने त्याची नौका रंगवून देण्यास रंगाऱ्याला सांगितले. रंगारी रंग आणि ब्रश घेऊन आला. मालकाच्या सांगण्यानुसार भडक लाल रंगात त्याने नौका रंगवली. हे काम करत असतानाच त्याच्या लक्षात आले की नौकेला एका ठिकाणी भोक पडले आहे. त्याने त्या ठिकाणी दुरुस्ती केली आणि रंग लावला. सगळे काम झाल्यावर नौकेच्या मालकाने त्याला मोबदला दिला आणि रंगारी घरी निघून गेला. 2 दिवसांनी नौकेचा मालक त्या रंगाऱ्याचे घर शोधत शोधत आला आणि त्याने मोठ्या रकमेचा धनादेश देऊ केला. नौका रंगवल्याच्या मोबदल्यापेक्षा ही रक्कम कितीतरी जास्त होती. त्या रंगाऱ्याला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, तुम्ही मला आधीच मोबदला दिला आहे, मग ही एवढी रक्कम कशासाठी? नौकेचा मालक म्हणाला, हा काही रंगकामाचा मोबदला नाही. माझी नौका दुरुस्त करून दिल्याचा हा मोबदला आहे. तू माझ्या नौकेला पडलेल्या भोकाची दुरुस्ती केल्याचा हा मोबदला आहे. रंगारी म्हणाला, अहो, ते काय छोटेसे काम होते, त्यासाठी एवढी रक्कम द्यावी असे ते काम नव्हते. नौकेचा मालक म्हणाला, भल्या माणसा, तुला सांगितल्याशिवाय समजणार नाही. काय घडले ते मी सांगतो. मी जेव्हा तुला नौका रंगवायला सांगितली तेव्हा ते भोक बुजवायला सांगायचे मी विसरून गेलो. जेव्हा नौकेचा रंग वाळला तेव्हा माझी मुले नौका घेऊन खोल पाण्यात मासेमारीसाठी दूरवर गेली होती. त्यांना नौकेला पडलेल्या भोकाविषयी काहीच माहीत नव्हते. मी त्यावेळी घरी नव्हतो. मी आलो तेव्हा मला समजले की मुले नौका घेऊन खोल समुद्रात गेली आहेत. मी अतिशय अस्वस्थ झालो. काय करावे सुचेना, कारण नौकेला भोक असल्याचे मला माहीत होते.
पण मुले सुखरूप आल्यावर माझ्या मनाला जी शांती लाभली तिचे मोल पैशात करताच येणार नाही. मग मी बोटीवर जाऊन ते भोग पाहू लागलो. तेव्हा माझ्या लक्षात आले की ते काम तू केले आहेस. आता तुझ्या कामाचे मोल लक्षात येईल. तू माझ्या मुलांचा जीव वाचविला आहेस. तुझ्या या छोट्या कामगिरीचा योग्य मोबदला देण्याएवढे पैसे माझ्याकडे नाहीत. तेव्हा आपण कोणाला मदत करायची, कधी करायची, कशा पद्धतीने करायची या कशाचाही विचार न करता मदत करत राहावी. लोकांचे अश्रू पुसण्याचे काम करत राहावे. कोणी गरजू असेल त्यांना मदत करावी. कधी देव आपल्यासाठी सरप्राईज घेऊन उभा असेल हे सांगता येत नाही. कदाचित तुम्ही समाजातील अनेक कामे कळत नकळत चांगली केली असणार. तुमच्या हातून लोकांचे प्राणही वाचले असतील. तर ह्या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की कोणतंही काम खूप प्रामाणिकपणाने आणि उत्तम करावे आणि परमेश्वर किंवा जो मालक आहे तो त्याचा मोबदला तुम्हाला नक्की देतो. आणि अशीच सगळ्यांना मदत करत राहावी आणि बस, हाच अतिशय सुंदर तात्पर्य ह्या गोष्टीतून आपल्याला मिळते. Thank you आणि धन्यवाद.